आज आपण पाहणार आहोत, ज्या ठिकाणी आपण काम करतो, एखाद्या ऑफिसमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो, त्यावेळेस जर तिथं आपला कोणत्याही प्रकारचा छळ होत असेल तर आपण काय केले पाहिजे? तर सर्वात महत्वाचं, पोश ऍक्ट दोन हजार तेरा अंतर्गत प्रत्येक कंपनीमध्ये इंटरनल कंप्लेंट कमिटी असावी लागते कमिटी असावी लागते. जर आपल्याला कोणत्याही प्रकारचा लैंगिक छळ होत असेल, टोमणे मारले जात असतील, अपमान केला जात असेल, तर आपण या कंप्लेंट कमिटीकडे लेखी स्वरूपात तक्रार नोंदवू शकतो. जर समजा आपल्या कंपनीत इंटरनल कंप्लेंट कमिटीच नसेल तर तर आपण लेबर ऑफिसरकडे सुद्धा तक्रार नोंदवू शकतो. त्याचबरोबर पोलिसांकडे सुद्धा तक्रार नोंदवता येते. प्रत्येक कंपनीमध्ये इंटरनल कंप्लेंट कमिटी असणं बंधनकारकच आहे. या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाचे इम्पॉर्टंट जजमेंट आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला म्हणजे ज्याला पोश ऍक्टचा पाया मानला जातो, ती केस म्हणजे विशाखा वर्सेस स्टेट ऑफ राजस्थान. त्याचबरोबर दुसरी एक इम्पॉर्टंट केस आहे, ती म्हणजे मेधा कोतवाल वर्सेस युनियन ऑफ इंडिया. आणि I C C internal complaint committee स्थापन करण्याचे निर्देश ज्या केसमुळे आले, ती केस म्हणजे डॉक्टर पुनिता के सोधी वर्सेस युनियन ऑफ इंडिया दोन हजार दहा. हे इम्पॉर्टंट सुप्रीम कोर्टाचे जजमेंट या मुद्द्यावर आलेले आहेत. त्याचबरोबर सध्या हा जो कायदा आहे तो फक्त महिलांना संरक्षण पुरवणारा आहे. तुम्हाला काय वाटतं, पुरुषांना सुद्धा अशा कायद्याची गरज आहे का? जर असेल तर कमेंट करून नक्की कळवा. Thank you so much.